काय मंडळी, आम्ही आलो आहोत जीवदानीला.
खुळं बाबा आमचं खुळं. सरळ घालायचं सरळ. ही आहे Punyaee, ही आहे Hetvi. तर मंडळी, आम्ही आलो जीवदानीला. आता Hetvi पायऱ्या चढते. पायऱ्या चढून चढून जाणार आहोत आम्ही. हे आहे पहिलं मंदिर. आता हे लोक प्रदक्षिणा घालतात. जीवदानी मंदिराच्या पायऱ्या चढताना Punyaee. दिवे अजून पेटतायत.
पेटू दे, जाऊ दे.
हा, हॅलो.
ते आगे एक खेळ आला.
मला सोड, मला सोड.
अरे ते बघ. आणि
अरे वा, मस्त ना? हो, दिवे पेटतायत ना अजून. इथे उभी राहा, इथे उभी राहा.
मी पाठची अशी अशी चालत येते.
ही बघ चढते. जीवदानी मंदिराच्या पाया चढते Punyaee.
हो.
अरे खूप वाटते ना, खूप वाटते जाणार नाही तर मी येणार.
हो, ही बघ चढते.
ए, कुठून मिळाला तुला कापूर?
पुन्हा बघ चढते.
तुला कुठून मिळाला तो कापूर?
पाय दुखले, पाय दुखले.
ए.
होता इकडे होता.
कुठे?
हे दुखले पाय, पाय दुखले.
ए बाप्पा, आपण ना ते घेऊन येऊया.
हो हो.
ते ते असतं ना बाप्पांना घालायचं ते.
हो हो.
पप्पा, हे घे ना.
खाली बघ, खाली बघ. हे चला, अजून शिड्या चढायच्यात आपल्याला बाबू. अजून डोंगरावर जायचं, डोंगरावर जायचं आहे. एवढंच नाही, अजून आता आपण अर्ध पण नाही आलो अजून.
बॉटल घेऊन गेली.
कोण या? कुठे आलो आपण? डोंगरावर आलोय. बघ बघ, खाली बघ, खाली बघ, काय काय बिल्डिंग.
खालती पडेल.
हो.
बॅग बॉटल जाऊ दे.
पुन्नू चालून चालून थकली आहे. पंख्याची हवा घेते. किती चढले शिड्या तू? काउंट केल्या? 1000 शिड्या. पुन्हा पुन्हा थकली की अजून चढणार आहेस वरती?
एवढी मोठी पोरं हरवली.
हा, इकडे देता येईल, इकडे देता येईल.
अरे पिशवी दे ना.
नाही, असंच घेऊन चला, असंच घेऊन चला.
Hetvi ओट्या घेऊन चालली. तू थकली नाही? अरे वा. हा, अरे वा वा, स्ट्रॉंग आहे तू. बाबा, अजून एवढं चढायचं आहे. हा, ते शेवटपर्यंत आहेत, शेवटपर्यंत आहेत. ठीक आहे, ठीक आहे. 1230 शिड्या आता आम्ही पार करतो आहोत. आई येते 1230 शिड्यावर चढायला. हो, हे बघा 1230. आता वरती अजून आहेत. हो, इथपर्यंत 1230. आता 1250वी सीडी आम्ही पार करणार आहोत. आता पुन्हा 1250 वाली सीडी पार करणार आहे. हे बघा 1250. आणि हे बघा पुन्हा आता चढते आणि Hetvi पण चढते. 1250ची सीडी पार झालेली आहे पुन्नूची. तर सोनी पण 1250 सीडी पार करून आलेली आहे. ए पुन्हा हाय कर, हाय कर, हाय. पुन्नू आणि जीवदानी मातेला पाया पडण्यासाठी. मंदिरात देवीच्या पाया पडून आता आम्ही वरती आलेलो आहोत. ए, पुन्नू शेवटची पायरी चढते. ए ए, लहान मुलगी सापडली, लहान मुलगी सापडली. इथे आलो पण. हा या. श्रीराम वनवासाला गेले होते तेव्हा त्यांनी कंदमुळं खाल्ली होती. तेच आता Hetvi आणि Punyaee खातायत. कशा आहेत कंदमुळं? कशी आहेत? मस्त आहे.
खायला दिसेल का बाहेरचं?
हे बघ, हे पण आहे.
का घेते?
वाळे रे त्या बारक्याला भेटेल.
हे बघ वाळे वाळे, हे वाळे.
अच्छा, हे वाळ आहेत का?
ते बघा घंटी.
हे गन आहे का?
हे बघ, हे ना असं वाला आहे.
आणि हे बघा कॅमेरा.
तसं घेण्यापेक्षा हे काय वाईट आहे.
अच्छा, हा कॅमेरा आहे.
हे नुसते तांब्याचे.
पप्पा, मला हे ह्याला टच करायचं.
कर ना असं.
एकच दोन घे ना.
ये. ते काय आहे?
10 रुपये सुट्टे. कशाला पाहिजे तुला?
मम्मी, हे बघ.
काय आहे ते?
ते रे फुगे.
बलून.
हे बघ, हे घे.
हा, हे किती रुपयाला ते सांगायला लागेल.
120 रुपये.
विचार ना कितीला आहे.
हे असं बघून आधी बघ.
हे पप्पा, हे ये ना.
उलट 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 उलट.
उलट पण चालेल जवळ.
दिसतं का जवळचं?
दिसतंय? काय दिसतंय? काय दिसलं तुला? तू कुठे बघितलंस त्याला? असं बघायचं असं. समोरचे प्रसाद आहे ना, तू जवळ दिसणार.
काय दिसतंय? मी दिसतो का मी? चला चला चल, गाडीकडे चल, गाडीकडे चल.
खाली.
बोल. अशा प्रकारे आता आम्ही आमचा व्लॉग संपवतोय.
आज रविवार असल्याच्या कारणाने खूप गर्दी होती, त्यामुळे शक्यतो रविवारी येणं टाळा.
चला चला हे.
आणि खूप मजा केली आम्ही लोकांनी, मस्त खेळणी वेळणी घेतली.
ए मामा, हे बघ काय. हे काय घेतलंय बघ.
चला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.